राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड इव्हनिंग, मी प्राची चौधरी. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन्स. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी केले वन रँक वन पेन्शन या योजनेची घोषणा. गैरव्यवहारांच्या आरोपामुळे वादात सापडलेले राज्य सरकारी दूध उत्पादक संघ महानंदचे संचालक मंडळ बरखास्त होणार. लाचखोर अधिकाऱ्यांना चाप लावण्यासाठी शासनाने उचलले कडक पावलं. देगलूरचे तहसीलदार जीवराज डापकर व अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना अटक करून त्यांना कायमस्वरूपी सेवेतून बडतर्फ करण्यात यावे यासाठी बिलोलीच्या युवकांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धर्माबादकरांनी पाण्याचा जपून वापर करावा, विनायकराव कुलकर्णी. आता बातमीपत्र विस्ताराने. गेल्या 40 वर्षापासून रखडलेल्या वन रँक वन पेन्शन योजनेची घोषणा आज केंद्र सरकारने घोषणा केली आहे. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी या योजनेची घोषणा केली. वन रँक वन पेन्शन ही योजना 1 जुलै 2014 पासून लागू होईल. या योजनेसाठी बेस इयर 2013 असेल. पेन्शनचं अरियर माजी सैनिकापर्यंत 4 समभागात पोहोचवलं जाईल. शहीदांच्या विधवांना मात्र ही सगळी रक्कम एकाच वेळी मिळेल. माजी सैनिकांच्या अरियरवर थकबाकी रक्कम 12,000 करोड रुपयांचा खर्च येणार आहे, असं पर्रीकर यांनी यावेळी म्हटलं. पण VRS घेणाऱ्या सैनिकांना वन रँक वन पेन्शन योजनेचा लाभ मिळणार नाही. तसंच प्रत्येक 5 वर्षानंतर योजनेत सुधारणा केली जाईल, अशीही घोषणा त्यांनी यावेळी केली. संरक्षण मंत्र्यांनी केलेल्या या घोषणेनंतर उपोषणाला बसलेल्या माजी सैनिकांनी वन रँक वन पेन्शनची घोषणेचं स्वागत केलं. तसंच यासाठी सरकारला धन्यवादही दिलेत. परंतु VRS घेणाऱ्यांसाठी सरकारचा हा धक्का असल्याचं त्याचं म्हणणं आहे. यामुळे VRSवर सरकारकडे स्पष्टीकरण मागणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. ही योजना लागू करताना सरकारनं आपली केवळ एक मागणी पूर्ण केली आहे, बाकीच्या 6 मागण्या फेटाळल्या आहेत, असंही त्यांनी म्हटलंय. शिवाय पेन्शन योजनेत प्रत्येक 5 वर्षांच्या सुधारणा करण्याच्या निर्णयावरही माजी सैनिकांनी आक्षेप नोंदवलाय. यासाठी 5 सदस्यांची सुधारणा कमिटी नेमावी, या कमिटीत 3 माजी आणि 1 सद्य सैनिक असावा, अशी त्यांनी मागणी केली आहे.
गैरव्यवहारांच्या आरोपामुळे वादात सापडलेले राज्य सरकारी दूध उत्पादक संघ म्हणजेच महानंदचे संचालक मंडळ बरखास्त होणार आहे. येत्या 2-3 दिवसात ही कारवाई करण्यात येईल, अशी घोषणा महसूल आणि दुग्ध विकास मंत्री एकनाथ खडसे यांनी केली आहे. खडसे यांच्या घोषणेपूर्वीच महानंदच्या अध्यक्ष वैशाली नागवडे यांनी दिलेला राजीनामा संचालक मंडळाच्या बैठकीत मंजूर करण्यात आला. महानंदच्या संचालक मंडळावर गैरव्यवहाराचे गंभीर आरोप होते. या आरोपाची सक्षम यंत्रणेकडून चौकशी करण्यात आली आहे आणि त्यात तथ्य असल्याचं समोर आलंय. त्यामुळे येत्या 2-3 दिवसात संचालक मंडळ बरखास्त करून प्रशासक नेमला जाणार आहे. लाचखोर अधिकाऱ्यांना चाप लावण्यासाठी शासनानं कडक पाऊल उचलण्याचा निर्धार केला आहे. 2009 साली 150 रुपयांची लाच घेणाऱ्या तलाठ्याच्या 3 वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा ठोठावण्यात आली आहे. पैठण तालुक्यातील एकतुनी येथील तलाठी मोहन कुलकर्णीला लाचखोरी प्रकरणी शिक्षा सुनावण्यात आली आहे. कुलकर्णीने 2009 साली 150 रुपयांची लाच घेतली होती. 2 वेगवेगळ्या कलमाखाली त्याला 3 वर्षे सश्रम कारावास आणि 6,000 रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. जिल्हा सत्र विशेष न्यायालयाने निर्णय सुनावला. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत रहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. मागासवर्गीय महिला कर्मचाऱ्यांचा विनयभंग करून मानसिक त्रास देणारे वरिष्ठ अधिकारी दिलीप स्वामी व तहसीलदार जीवराज डापकर यांना त्वरित अटक करून त्यांना कायमस्वरूपी सेवेतून बडतर्फ करण्यात यावे, अशी मागणी बिलोली येथील तमाम युवकांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. देगलूर तालुक्यातील तलाठी सज्जा कावळगाव या ठिकाणी कार्यरत असणाऱ्या मागासवर्गीय महिला तलाठी यांना देगलूरचे तहसीलदार जीवराज डापकर व त्यांचे वरिष्ठ अप्पर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी संगनमत करून सदर महिला कर्मचाऱ्यांचा मानसिक छळ करून आपल्या अधिकाऱ्यांचा दुरुपयोग करीत शारीरिक सुखाची मागणी करणाऱ्या विरुद्ध देगलूर पोलीस स्टेशनमध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. अशा अधिकाऱ्यांचे हे कृत्य प्रशासनाला काळीमा लावण्याचा प्रकार आहे. अशा अधिकाऱ्यांच्या कृत्यामुळे महिला कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होत चालले आहे.
यावर्षी ऑगस्ट महिना संपला तरीही पावसाच्या कमतरतेमुळे शेतातून पाणी बाहेर निघाले नाही. नदी नाले कोरडे असून कुठल्याही खड्ड्यात देखील पाण्याचा साठा नसल्याने पिण्याच्या पाण्याची भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. भावी काळाचा विचार करता पाण्याचा जपून वापर करावा असा संदेश नगराध्यक्ष विनायकराव कुलकर्णी यांनी दिला आहे. धर्माबादला पिण्याचा पाणी पुरवठा गोदावरी नदी इळेगाव 4 किलोमीटर अंतरावरून केला जातो. या विहिरीच्या वरच्या बाजूस बाबळी बंधारा झाल्याने नदीचे पात्र कोरडे राहत आहे. म्हणून बाबळी बंधारा पात्रातील पाणी वर्षभर मिळेल या आशेने नवीन योजना केली आहे. बाबळी बंधारा देखील कोरडा असल्याने व भूजल पातळी खाली जात असल्याने काही काळात पाणी टंचाई होईल, म्हणून आतापासूनच पाणी जपून वापरा, बचत करा, सांडपाणी कमी करा असे जनतेला आवाहन केले आहे. नांदेड शहराला 4 दिवसाला पाणी पुरवठा आहे. धर्माबादला 1 दिवसाआड पाणी पुरवठा होत आहे. भावी काळाचा विचार करता प्रत्येक व्यक्तीने जबाबदारी समजून पाणी बचत करा असे आवाहन नगराध्यक्ष विनायकराव कुलकर्णी यांनी केले आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. कायद्याच्या चौकटीत राहून उत्सव साजरा करणाऱ्यांवर सरकार कोणतीही कारवाई करणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. स्थानिक लोकप्रतिनिधी विरोधी पक्षाचा असल्यास त्याला डावलून मंत्री दुष्काळी दौरा करत आहेत, काँग्रेसचा आरोप. अहमदनगरमध्ये मोठ्या प्रतीक्षेनंतर शहर व परिसरात जोरदार पावसाला सुरुवात. OROP वर 8,000 ते 10,000 कोटी रुपये खर्च होणार, मनोहर पर्रीकर. आंतरराष्ट्रीय हिंदू बौद्ध संमेलनाचा समारोप जन्माष्टमी आणि शिक्षण दिनाच्या दिवशी येणे ही विशेष बाब आहे, नरेंद्र मोदी. आजचा सुविचार: अडचणींच्या काळातच आपल्या तत्वांची खरी परीक्षा असते. आपण प्रामाणिक आहोत का नाही हे अडचणी आल्याशिवाय कळत नाही. नंदराज ठाकरे. नमस्कार लाईव्ह. हवामान अंदाज आज 30 डिग्री सेल्सिअस ते 32 डिग्री सेल्सिअस आहे. उद्या दिनांक 6 सप्टेंबर 2015 चे हवामान अंदाज 30 डिग्री सेल्सिअस 33 डिग्री सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी केले वन रँक वन पेन्शन या योजनेची घोषणा. गैरव्यवहारांच्या आरोपामुळे वादात सापडलेले राज्य सहकारी दूध उत्पादक संघ महानंदचे संचालक मंडळ बरखास्त होणार. लाचखोर अधिकाऱ्यांना चाप लावण्यासाठी शासनाने उचलले कडक पावलं. देगलूरचे तहसीलदार जीवराज डापकर व अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना अटक करून त्यांना कायमस्वरूपी सेवेतून बडतर्फ करण्यात यावे यासाठी बिलोलीच्या युवकांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. धर्माबादकरांनी पाण्याचा जपून वापर करावा, विनायकराव कुलकर्णी. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन्स आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.